नमस्कार, मी राजू गरुड. तुम्ही बघत आहे की आपली जी बा बाग आहे, कमळ बाग, ही बऱ्यापैकी डॉर्मॅट झालेली आहे, म्हणजे सुप्तावस्थेत आहेत हे बघू शकता तुम्ही. काही काही वॉटर लिली आहेत ज्यांना फुलं येतात, जसे डोबेन आणि आपला हा सहस्त्रदल कमळाचा पॉट जो आहे तो पूर्णपणे डॉर्मेट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. सगळे कमळ जे टप आहेत आपले कमळाचे ते डॉर्मॅट झालेले आहेत. काही काही टप तर असे आहेत की पूर्णपणे ते डॉर्मेट झालेले आहेत. बघ, एखादं पान त्याला येत आहे, बघू शकता तुम्ही. ही डोबेन वॉटर लिली, काही वॉटर लिलीला क्वचित फुलं येत आहेत, बघू शकता तुम्ही. पानं पूर्णपणे सुकून गेलेले आहेत. काही काही यांना येत आहे, बघू शकता तुम्ही. काही काही यांना फुलं येत आहेत, परंतु खूप वेग मंदावलेला आहे त्यांचा. हे आपल्या कमळ बागेतील शेवटचं, ह्या वर्षीचं शेवटचं कमळ आहे. मॅच्युअर फुल नाही आहे, अदितीचं आहे, परंतु मॅच्युअर नाही आहे. शेवटचं कमळ आहे समजा ह्या सीझनमधलं ते. टप पूर्णपणे पानं सुकलेले आहेत सगळे. तुमच्या जवळचे पण असेच झालेले असतील वॉटर लिली आणि कमळाचे टप, तर घाबरून जाऊ नका, ते सुप्तावस्थेत आहेत.
नाहीतर लोक घाबरून जातात की बुवा यांना आता फुलंच येत नाहीत, कसं करावं. कारण ज्यांना माहिती नाही सुप्तावस्था काय असते त्यांना असं वाटते की झाड मेलं व ते कंद उपटून फेकून देतात, परंतु तसं काही करू नका. फेब्रुवारी महिन्यात त्यांना पूर्ण फुलं पानं चालू होतील. थंडी गेली की पुन्हा याला फुलं येतील आणि पाणी पानंसुद्धा येतील. ज्यांना रिपोर्ट करायचं वाटलं त्यांनी रिपोर्ट करू शकता. धन्यवाद.